माऊली ने जेव्हा कीर्तन केले आणि कीर्तन करून माऊली विश्राम करत होते त्या घराला आग लावण्याचा आली शोध आग लावून माऊलीला भस्मसात करण्याचे प्रयत्न केले आणि त्या जगासाठी माऊली म्हणतात जे दुष्ट दुर्जना मंगला त्यांचे त्यांच्यासाठी मागितलं सांगितलं आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या झोळीमध्ये गौऱ्या टाकल्या माती टाकली भिक्षा नाही वाढली आई वडिलांना देहांत प्रायचित्ताची शिक्षा भोगावी लागली आणि ते माऊली म्हणतात जो जे वाजे द्यायला हो ते संतांचं जीवन की नाही म्हणजे कितीही जरी संतांना त्रास दिला ज्याने ते न तरी संत आपली निष्ठा आपला धर्म कायम ठेवतात कोणाप्रमाणे तर त्या प्रमाणे आणि साखर साखरेला जेव्हा साखर कारखान्यामध्ये त्या ऊसाची साखर बनवण्यात जाते तर सगळे लोक तुडवतात त्याला तरी ती साखर गोडच लागतील तुडव नाही गोडच लागतील तस तस जीवन तसा भावार्थ असला पाहिजे एके ठिकाणी लक्ष्मण श्रीरामाला म्हणाले की तुम्ही श्रीहरी विष्णूचे अवतार आहात आणि सीता देवी लक्ष्मीचे अवतार आहे हे सगळं वशिष्ठांना माहिती होत सगळं माहिती होत तेव्हा प्रभू म्हणाले की प्रत्येक मी आणि यातलं बोलताय तर प्रत्येक मनुष्य देवाचा अवतार आहे म्हणजे कसे कशा जीवनी दे जीवनी तेवीवा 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 प्रत्येक घटामध्ये का वेगवेगळ्या सुरी आहे का तुम्ही पंचवीस पाण्याचे घट भरले म्हणून काय कशामध्ये का पंचवीस सुरी आहेत का एकाच सुर्याचं प्रतिबिंब पंचवीस घटामध्ये पडतं तुम्ही शेकडो घट ते तरी एकाच सुर्याचं प्रतिबिंब त्या अनेक घटामध्ये भरले त्याच घटामध्ये अनेक क्रीडामध्ये तैसा विश्वनाथ विश्वामध्ये तसा हा भगवान शिव परमात्मा या विश्वामध्ये एका परमात्मा सगळ्यामध्ये व्यापलेला आहे

भविष्य हे महत्वाचं नाही मग काय महत्वाचं आहे तेव्हा प्रभुरामचंद्र म्हणाले की जीवनामध्ये येतात ते भोगत असताना तुमची आमची भूमिका काय आहे तुमचं आमचं कर्तव्य काय आहे आणि तुमचा आमचा धर्म काय आहे हे महत्वाचं आहे शिव्या

आपण आपले कर्तव्य आपला धर्म आपला अदर्श आपली निष्ठा काय ठेवली पाहिजे हे महत्वाचं आहे शिवाय